महाराष्ट्राला एक महान असं संतांची भूमी लाभलेली आहे. त्यामध्ये शिर्डीचे साईबाबा हे एक महात्मे आणि अगदी प्रत्येकाची इच्छा पूर्ण करणारे असे आपले शिर्डीचे साईबाबा आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातूनच नाही तर अगदी देशभरातून, परदेशामध्ये सुद्धा त्यांचे भक्त अगदी वर्षाने एकदा तरी त्यांच्यापुढे नतमस्तक व्हायला येत असतात. अशा शिर्डीच्या साईबाबांचा संध्याकाळच्या सातची आरती झाल्याच्या नंतरनं नैवेद्यामध्ये पिठलं भाकरी, ठेचा, गुळाचा खडा, शेंगदाणे, दूध अशी त्यांना जी थाळी जाते नैवेद्याची, त्या थाळीमध्ये पिठलं कसं बनवलं जातं ही रेसिपी आज आपण इथे बघणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतलेला आहे, दोन कांदे बारीक चिरून घेतलेले, कोथिंबीर बारीक चिरलेली आहे, एक वाटी बेसन पीठ घेतलेले आहे आणि कढीपत्ता लागणार आहे. पुढे आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते मी बनवताना तुम्हाला इथे दाखवणारच आहे. सगळ्यात पहिलं इथे आपण मिरचीचा ठेचा बनवून घेऊया. लसूण घेतलेला आहे आणि मिरच्या मी इथे घेतलेल्या आहे. आता तुम्हाला पिठलं किती तिखट बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही मिरचीचा ठेचा इथे बनवून घ्यायचा. थोड्याशा मिरच्या अशा चिरून घ्यायच्या म्हणजे पटकन त्या वाटल्या जातात. पाणी वगैरे काही घालायचं नाही, कोरडंच आपल्याला लसूण आणि मिरची इथे वाटून घ्यायची. तर हा झाला आपला मिरचीचा ठेचा बनवून इथे तयार. हाच ठेचा घालून आपण पुढं पिठलं बनवणार आहे. पिठलं बनवताना शक्यतो मिरच्या चिरून घालण्यापेक्षा असा ठेचा करून घातला तर तो सगळ्या पिठल्यामध्ये मिक्स होतो आणि पिठलं खायलासुद्धा चांगलं झणझणीत लागतं. इथे कढईमध्ये मी एक मोठी पळीभर तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि एका बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलेले आहे. तेल गरम झालं की आपल्याला जिरी मोहरी तेलामध्ये घालायची आणि बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता घालून कांदा आपल्याला चांगला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता पिठलं बनवताना कांदा जास्त लालसर, करपट, काळपट असा अजिबात करायचा नाही. गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती कांदा शिजवून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला हा मिरचीचा ठेचा जो आपण बनवून घेतला आहे तो घालायचा. सगळ्यात पहिला कांदा परतून घ्या आणि सगळ्यात शेवटी मिरचीचा ठेचा घाला. कारण तुम्हाला सांगते, लसूण घातलेला असतो आणि लसूण जास्त वेळ तेलामध्ये परतला की तो खाली लगेच करपायला सुरुवात होते, म्हणून मिरचीचा ठेचा कांदा परतून घेतल्याच्या नंतरनं घालायचा आहे. आता मसाल्यामध्ये आपल्याला फार यामध्ये काही घालायचं नाही. यामध्ये हळद आणि हिंग आवर्जून घालायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे.
आणि थोडंसं मीठ मी इथे घालून घेतलेलं आहे. हे आपल्याला एक मिनिटभर परतायचं आणि नंतर ना बेसन पीठ आपल्याला ह्या मसाल्यामध्ये चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. आता हे पिठलं बनवताना थोडासा तेलाचा वापर इथे जास्त केला जातो, कारण आपण बेसन पीठ जे असतं ना ते सुद्धा मसाल्याबरोबर तेलामध्ये असं भाजून घेत असतो. एरवी आपण बेसन पीठ बनवतो तेव्हा ते आपण सगळ्यात पहिलं पाण्यामध्ये बेसन पीठ खलून घेतो आणि मग आपण तडका देतो. पण शिर्डीच्या साईबाबांना संस्थानामध्ये पिठलं अगदी या पद्धतीने बनवलं जातं. तेलामध्ये मसाल्याबरोबर बेसन पीठ असं भाजलं जातं. आता मी बेसन पीठ तुम्हाला इथे दिसत असेल, थोडंसं ओलसर दिसतंय, म्हणजे बेसन पीठ आपलं इथे भाजत आलेलं आहे. आणि बेसन पीठ तेल सोडलं की बेसन पीठ असं ओलं दिसतं, चिपचिपं दिसतं, कोरडं अजिबात दिसत नाही. एक चमचा मीठ घालून घ्यायचं ह्या स्टेजला आणि परत एकदा आपल्याला दोन मिनटं बेसन चांगलं परत एकदा भाजून घ्यायचं. असं बेसन पीठ भाजलं आणि हे पिठलं बनवलं तर ते खायला खूप खमंग लागतं आणि रुचकर लागतं. तेलामध्ये आपण बेसन पीठ घालून घेतलं, त्या भाजून घेतलं, त्यानंतरनं जे पाणी आपण गरम करायला ठेवलं होतं ते उकळतं पाणी आपल्याला या पिठामध्ये घालायचं. उकळतं घालायचं आणि सगळं पाणी आपल्याला एकदम यामध्ये घालायचं नाही, तर जसं जसं पीठ पाणी लागेल तसं तसं आपल्याला हे पाणी घालायचं. आता दुसरी गोष्ट तुम्हाला इथे सांगते, मी हे पिठलं ना असं पातळ थोडंसं करते, पण शिर्डी साईबाबांना जेव्हा पिठलं बनवलं जातं तेव्हा ते घट्ट बनवलं जातं आणि त्याच्या अशा ओड्या पाडून हे पिठलं बा बाबांसाठी नैवेद्यात दाखवलं जातं. पण मी इथे ओड्या पाडत नाही आहे, मी थोडंसं पातळ करते, कारण ते आपल्याला भाताबरोबर सुद्धा खाता आलं पाहिजे आणि भाकरीबरोबर खाताना जास्त कोरडं लागू नये म्हणून मी इथे पातळ केलेलं आहे. नंतर अख्खी रेसिपी प्रोसेस रेसिपीची पूर्ण जी सुरुवात आहे ती अगदी सेम आहे, फक्त मी इथे थोडंसं पातळ करून घेतलेलं आहे. आणि शिर्डी संस्थानामध्ये जसं पिठलं बनवलं जातं ते घट्ट बनवतात आणि त्याच्या असं थापून त्याच्या वड्या बनवल्या जातात. तर आपण पाणी सगळं घालून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून आपण पाच मिनटं पिठलं इथे शिजवून घेतलेलं आहे. आता दुसरी गोष्ट स्टीप इथे वापरायची आहे, ते आपल्याला पिठलं शिजल्याच्या नंतर ना त्यामध्ये दोन चमचेभर कच्चं तेल वरनं घालायचं. त्यामुळे काय होतं, पिठलं खाताना त्याची जी चव असते ना ती खूप छान टेस्टी लागते आणि पिठलं खायला एकदम रुचकर लागतं. तेल घातल्याच्या नंतर ना पिठलं हलवून घ्यायचं, त्यामध्ये परत एकदा वरनं कोथिंबीर घालायची आणि एक मिनिटभर आपल्याला पिठलं परत एकदा गरम म्हणजेच उकळून घ्यायचं. इथे बघू शकताय छान असं आपलं पिठलं बनवून तयार झालेलं आहे. फक्त मी इथे पातळ केलेलं आहे. शिर्डी संस्थानामध्ये पिठलं घट्ट बनवलं जातं. एका ताटामध्ये ते पिठलं काढून थापवून गार झालं की त्याच्या वड्या केल्या जातात आणि त्या नैवेद्यामध्ये दाखवले जातात. रेसिपी.